बातमी आहे Kalidas Kolambkar यांच्या संदर्भात. त्यांना आता नवं पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. Kalidas Kolambkar आता हंगामी विधानसभा अध्यक्ष असणार आहेत. पुढील तीन दिवसीय अधिवेशनामध्ये Kolambkar यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. Kalidas Kolambkar विधानसभेचे हंगामी अध्यक्ष असणार आहेत. माझे सहकारी जगदीश देशमुख आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. देशमुख, काय या संदर्भात माहिती?
नीलम, सात आठ नऊ डिसेंबर तीन दिवसाचे विशेष अधिवेशन असणार आहे. नवनिर्वाचित आमदारांना शपथ आणि गोपनीयतेची शपथ द्यायची आहे. पद आणि गोपनीयतेची शपथ असेल तर या आमदारांना शपथ देण्यासाठी Kalidas Kolambkar यांची विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये हंगामी विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड राज्यपाल करणार आहेत. हिवाळी अधिवेशन सुद्धा काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे आणि त्या अगोदर सर्व आमदारांना शपथ द्यायची आहे. तसंच मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा होणार आहे आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर आपण पाहिलं की एक दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे आणि सात आठ नऊ या तीन दिवसामध्ये विशेष अधिवेशन असणार हे आधीच सांगितलं गेलं होतं आणि त्यानुसार या सर्व नवनिर्वाचित आमदारांना शपथ देण्यासाठी कोणीतरी अध्यक्ष हवा यासाठी Kalidas Kolambkar यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. ही केवळ काही काळासाठीच निवड असेल, त्यानंतर पूर्ण वेळ पूर्ण वेळासाठी जे अध्यक्ष असतील त्यांची निवड होणारच आहे. मात्र या घडीची मोठी बातमी आहे की Kalidas Kolambkar यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात येणार आहे. राज्यपाल ही निवड करतील.
जी धन्यवाद जगदीश आपण दिलेल्या माहितीसाठी. पुढील तीन दिवसीय अधिवेशनात Kolambkar यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारीही देण्यात आलेली आहे.